श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मित्रांनो, आजचा विषय दिसायला साधा असला तरी तुमच्या ऊर्जाच्या म्हणजे तुमच्या घराच्या ऊर्जा, धनप्रवाह आणि लक्ष्मी प्रसादावर मोठा परिणाम करणार आहे. होय, वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळचा वेळ अत्यंत संवेदनशील मानला जातो. हा दिवस रात्रीच्या संगमाचा काळ आहे आणि याच वेळी घरातील ऊर्जा बदलते. धन, समृद्धी आणि सकारात्मकतेशी संबंधित शक्ती अत्यंत सक्रिय असतात. यावेळी काही गोष्टी घराबाहेर दिल्यास लक्ष्मी नाराज होते. घरातील धन नष्ट होऊ लागतं, सतत खर्च वाढतात, दारिद्र्य येऊ लागतं आणि कुटुंबात बेचैनी निर्माण होते. म्हणून या विषयावर आज आपण वास्तुशास्त्रीय, धार्मिक आणि ऊर्जात्मक दृष्टिकोनातून सविस्तर चर्चा करू. एकदा एका गावातील समृद्ध कुटुंबाला अचानक आर्थिक समस्या यायला लागल्या. दुकान बंद पडले, घरातील लोक सतत राग, तणावात आणि पैसा किती आला तरी तो टिकत नव्हता. गावातील एक वृद्ध पुजाऱ्याने त्याला विचारलं, संध्याकाळी तुम्ही घरातून काही देता का? घरातील बाई म्हणाली, हो, आम्ही संध्याकाळी लोक येतात तेव्हा मी मीठ, दूध आणि अन्न देत असते. पुजारी हसले आणि म्हणाले, हेच तुमच्या दारिद्र्याचं कारण आहे. त्या दिवसापासून त्यांनी संध्याकाळी एकही वस्तू बाहेर दिली नाही आणि पुढचे काही आठवडे धनप्रवाह परत सुरू झाला. काम सुकर झाले आणि घरातील बेचैनी संपली. कथा खरी असो वा रूपक, वास्तुशास्त्र यातलं विज्ञान मांडत असतं. संध्याकाळची वेळ ही विशेष असते आणि संध्याकाळची वेळ ही विशेष का असते तर वास्तुशास्त्र सांगतं, संध्याकाळ म्हणजे ऊर्जेचा संक्रमण काळ. यावेळी घराची सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त भरलेली असते. धन संबंधित ऊर्जा सक्रिय होते. देवतांचा विश्राम काळ सुरू होतो. जर यावेळी आपण घरातून काही वस्तू दिल्या तर त्या वस्तूसोबत आपली सकारात्मकता आणि लक्ष्मीही घराबाहेर जाते.
संध्याकाळी अशा वस्तू का देऊ नये, की अशा कोणत्या 5 वस्तू आहे की त्या आपण संध्याकाळी देऊ नये. 1. मीठ. मीठ म्हणजे शुद्धता, शक्ती, घराची आर्थिक ऊर्जा. संध्याकाळी मीठ देणे म्हणजे घरातील धनभाग्य बाहेर जाणं, वाद वाढणे, आरोग्य समस्या निर्माण होणे. वास्तुशास्त्रानुसार मीठ हे नकारात्मकता शोषून घेतं. संध्याकाळी ते घराबाहेर दिलं तर घर स्वतःचं नकारात्मकमध्ये उघडं पडतं. म्हणून संध्याकाळी मीठ हे घराबाहेर कोणालाही देऊ नका. 2. दूध. दूध म्हणजे समृद्धी, सात्विकता आणि मातृशक्ती. संध्याकाळी दूध दिल्यास घरातील लक्ष्मी शक्ती कमी होते, घरातील पैशाची बचत होत नाही, घरातील अन्नधान्य कमी पडतं. संध्याकाळचं दूध लक्ष्मीचं रूप आहे असं अनेक ग्रंथात लिहिलं आहे. 3. अन्न किंवा शिजवलेलं भोजन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अन्न म्हणजे घराची क्षमता, सुख, भरभराट. संध्याकाळी अन्न घराबाहेर दिल्यास घरातील पैशाचा प्रवाह हा कमी होतो, अचानक खर्च वाढतो, घरातील उदासीनता वाढते. वास्तुशास्त्रानुसार भिजवलेल्या अन्नाची ऊर्जा सूर्यास्तानंतर पवित्र राहत नाही, म्हणून ती घराबाहेर कोणालाही देऊ नका. 4. पैसे किंवा नाणी. संध्याकाळी पैसे देणे म्हणजे थेट धनहानीचा संकेत असतो. जर तुम्ही संध्याकाळी कोणाला पैसे दिले तर कर्ज वाढतं, अनावश्यक खर्च वाढतो, आर्थिक स्थिरता कमी होते, तसेच व्यर्थ गुंतवणूक वाढते. वास्तुशास्त्र सांगतं, रात्रीच्या अंधारात दिलेले पैसे धन नष्ट होण्याचे कारण असतं आणि हेच धन नष्ट होण्याचा आपण संकेत ठरतात. आता 5. धान्य. भात, गहू, डाळ, धान्य म्हणजे घराचं अन्नधान्य. संध्याकाळी दिलं तर घरातील भरभराट कमी होते, अडकलेले काम वाढतात, नशीब साथ देत नाही. धान्याला देवी अन्नपूर्णेचं रूप मानलं आहे. तिला अंधारात घराबाहेर पाठवणं हे शुभ नाही. पण का? प्रत्येक वस्तूच्या ऊर्जेमागे बदल होतो. दिवस सूर्याचा तेज हा पॉझिटिव्ह असतो आणि रात्र म्हणजे चंद्राचा प्रभाव स्थिर आणि मंद ऊर्जा. यावेळी देवतेच्या ऊर्जाही विश्राम घेत असतात. म्हणून घरातून वस्तू बाहेर देणं म्हणजे देवतेची कृपा घराबाहेर जाण्यासारखं आहे. कोणत्या वस्तू संध्याकाळी देऊ शकतो? पाणी, त्याने औषध, दिवाळीत येणाऱ्यांना प्रसाद, पाण्याचा ग्लास किंवा वडीलधाऱ्यांना चहा, आपत्कालीन मदत ही आपण संध्याकाळी बाहेर देऊ शकतो. या विशिष्ट वस्तूंना मनाई नाही. आता जर तुम्ही पूर्वी संध्याकाळी वस्तू देत असाल आणि त्यामुळे समस्या वाटत असतील तर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. संध्याकाळी दिवा लावा, लक्ष्मी स्तोत्र म्हणा, मीठ पाण्याने घर पुसा, पूर्व दिशेला कापूर जाळा. घरात दारिद्र्य येण्याची लक्षणं. काय लक्षणं आहे? सतत पैसा जातात, अचानक खर्च येतो, घरात वाद होतात, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, वस्तू घरामध्ये तुटतात. ही लक्षणे असल्यास संध्याकाळी वस्तू देण्याशी जोडलेली असतात आणि जोडलेली असूच शकतात. तर वास्तुशास्त्र हे फक्त अंधश्रद्धा नाही, तर ते एक ऊर्जाचं व्यवस्थापनाचं विज्ञान आहे. संध्याकाळी काही वस्तू देण्यावर मनाई यामागे घरातील लक्ष्मी ऊर्जा टिकवण्याचा संदेश आहे. या सोप्या नियमाचं पालन केलं तर सकारात्मकता वाढेल, अडचणी कमी होतील आणि घरात समृद्धी येईल. असेच आपले नवनवीन टॉपिक बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट द्या. धन्यवाद.